Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अखेर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचा भाजपात जाहीर प्रवेश. शहापुरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का. शहापूर तालुक्यात अनेक दिवस होत असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला असून शहापूर विधानसभेचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी आपल्या अनेक समर्थकांसह मुंबईत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजपा पक्ष कार्यालयात जाहीर प्रवेश केला. पूर्वी आमदार असताना त्यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला. नंतर पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत व निवडणुकीच्या काळात त्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करून शहापूर विधानसभा निवडणूक लढवलेली होती. मात्र निवडणुकीत त्यांना थोड्या फरकानं पराभव पत्करावा लागल्यानं ते भाजपात प्रवेश करणार अशा चर्चा जोर धरू लागल्या होत्या. अखेर आज समर्थकांसह त्यांनी भाजपात प्रवेश केला. दरम्यान आजी माजी आमदार आता सत्तेत आल्यानं शहापूरच्या विकासाला जोर मिळेल अशी चर्चा होते. Breaking news Marathi, Shahapur.